प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात आत्ताच्या घडीची mothi batmi. केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. यामुळे मराठी भाषेला शास्त्रीय भाषा म्हणून मान्यता मिळाली आहे. मराठी भाषेला या मान्यतेमुळे तिच्या साहित्यिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्वाला मोठी ओळख मिळेल. शास्त्रीय भाषांच्या श्रेणीत समावेश झाल्यानंतर मराठी भाषा संशोधन, शिक्षण आणि साहित्यिक कार्यांसाठी अधिक प्रोत्साहन मिळणार आहे, ज्यामुळे तिच्या समृद्ध वारशाचा विकास होईल. केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र सरकारचे आभार मानले आहेत. पाहुयात काय म्हणालेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
या मोठ्या बातमीसह इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 sahyadri.